मतदारसंघ असल्यामुळे गावात बरीच लोक येत होते, त्यामुळे मला बाहेर यायला संधी नाही मिळाली आणि 4-5 दिवस आमचं मुंबईला अधिवेशनानिमित्त गेलो. काल अधिवेशन संपलं आणि आज भोरला आम्ही या ठिकाणी भोरवासियांनी आमचा सत्कार ठेवला, तर तो सत्कार स्वीकारण्यासाठी आम्ही आलो होतो आणि आता या ठिकाणी हॉटेलचं उद्घाटन करायला या ठिकाणी आलो.
या ठिकाणी शिवप्रतिष्ठानचे सर्व धारकरी आहेत, त्यांनी आज आपला सत्कार केला आहे, काय सांगाल याच्याबद्दल?
खरं धारकऱ्यांचे धन्यवाद व्यक्त करतो, कारण की गुरुजींनी आम्हाला त्या ठिकाणी सुरुवातीला आम्ही ज्यावेळेस गुरुजींना भेटायला गेलो त्यावेळेस गुरुजींनी आम्हाला पेढा चारला आणि सांगितलं, हा पेढा मला कालच आला होता, आज तुला देतो, विजय तुझा नक्की होणार आहे आणि माझे सगळे धारकरी तुझ्याबरोबर राहतील. आणि खऱ्या अर्थाने त्यांना फोन केल्यानंतर दुसऱ्याच दिवशी सर्व धारकरी मला येऊन भेटले, आम्ही त्यांची भेट झाली आणि त्यांनी प्रामाणिकपणे आमचं काम केलं आणि आम्हाला खूप मोठं सहकार्य केलेलं आहे.
आता तालुक्यात एक चर्चा सुरू आहे की आमदार मुळशीचे आहेत, भोरमध्ये किती लक्ष देणार, त्याबद्दल काय सांगा?
आम्ही आता रणजित दादा साक्षीला आहे. आमची आजच आढावा मिटिंग झाली, सर्व विभागाचे अधिकारी त्यांनी उपस्थित होते. आम्ही त्यांना सर्व सूचना केल्यात तालुक्याचा कशा पद्धतीने म्हणजे भोर राजगड मुळशी यांचा आम्हाला एकत्रित विकास करायचा आहे. परंतु आज आम्ही भोरची आढावा मिटिंग घेतली, त्या मिटिंगमध्ये आम्ही भोरच्या विकासाबाबतीत चर्चा केली, कुठल्या गोष्टी केल्या पाहिजे आणि जी काही कामं आहेत ती काय स्टेजला आहेत, कुठली कामं मार्गी लावायच्यात आणि जी कामं आता अर्धवट आहेत ती कशी पूर्ण करायची, त्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. आम्ही या ठिकाणी सांगितलंय की आम्ही 15 दिवसातनं एकदा भोरला आम्ही नक्कीच येणार आहे. आम्ही ऑफिस सुद्धा चालू करणार, त्या ठिकाणी आमचा एक माणूस कायम रोज बसणार आहे, जो मुळशी भोर मधील जे सर्वसामान्य शेतकरी कुटुंब आहे किंवा काय ज्यांची कामं असतील, त्यांची तहसीलमधली कामं असू द्या, पंचायत समितीमध्ये असेल, प्रांत ऑफिसची कामं असेल, पोलीस स्टेशनचे असेल, ते करतील. जे कामं पुण्यात म्हणजे PMRDचे असेल किंवा सेंट्रल बिल्डिंगला असेल किंवा बांधकामचे असेल, MSCBचे असेल, ती सोडवण्यासाठी आम्ही पुण्यात त्या ठिकाणी एक संपर्क कार्यालय या ठिकाणी किंवा आमचे PA असतील ते त्या ठिकाणी काम बघणार आहेत. आणि या ठिकाणी रणजित दादा असतील, विक्रम दादा असतील, जनते देतील त्या ठिकाणी ती कामं करतील. जे कामं आमचे पुण्याच्या लेवलला असतील ते आम्ही सर्व एकत्रित बसून त्या ठिकाणी पुण्यातली कामं मार्गी लावू. त्यामुळे असं म्हणणं चुकीचं आहे आणि आम्ही तुम्हाला पूर्ण वेळ देणार आहे, काळजी करू नका.
म्हणजे भोर तालुक्यासाठी पूर्ण वेळ तुमचा असणार. नक्कीच आताच भाऊंनी सांगितलं आहे की भोर तालुक्यासाठी माझा पूर्ण वेळ असणार आहे. शिवसमाजासाठी प्रशासनाच भोर.